मराठी मनोरंजन विश्वातील दिलखुलास आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्व म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री Nirmiti Sawant. मराठी नाटक आणि सिनेमा त्यांनी गाजवलेत. मग ती नाजुका आत्या असो किंवा खबरदारमधली गौरी शृंगारपुरे, त्यांच्या प्रत्येक भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात राज्य करतायत. गंगूबाई नॉन मॅट्रिक या मालिकेने तर त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळवून दिली. मनोरंजन क्षेत्रात उत्तम काम करण्यासाठी महत्त्वाचा असतो तो म्हणजे कुटुंबाचा सपोर्ट. निर्मिती अनेकदा त्यांच्या मुलाखतींमध्ये त्यांचा मुलगा अभिनय आणि त्यांची सून पूर्वाचा आवर्जून उल्लेख करतात. Nirmiti Sawant यांच्या सुनेबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा मुलगा अभिनय आणि सून पूर्वा लग्नाआधी 12 वर्ष एकमेकांना डेट करत होते. त्यामुळे तर ती सून नाही, माझी मैत्रीणच आहे असं ते अनेकदा म्हणतात. पूर्वाबद्दल सांगायचं झालं तर ती एक आर्टिस्ट आहे. शिवाय तिने जे जे स्कूल ऑफ आर्ट्समधून शिक्षण घेतलंय. तिला आर्ट आणि फॅशनबद्दल भरपूर माहिती आहे. त्यामुळे निर्मिती यांना ती स्टायलिंगमध्ये सुद्धा मदत करते. ती डुडल आर्टिस्ट आहे. सोशल मीडियावर तिच्या कामाची झलकही पाहायला मिळते. अभिनय आणि पूर्वाने 2017मध्ये लग्न केलं. तर आता निर्मिती या आजीसुद्धा झाल्यात. देवी असं त्यांच्या नातीचं नाव असून सध्या त्या आजी एरा मस्त एन्जॉय करतायत. कुठल्याही रोलसाठी विचारणा झाल्यावर निर्मिती मुलगा आणि सुनेचा सल्ला आवर्जून घेतात आणि कोणत्या सिनेमात काम केलं पाहिजे ही त्यांची सून सुचवत असते. झिम्मा या सिनेमाच्या प्रीमियरला निर्मिती यांनी मुलगा आणि सुनेसोबत हजेरी लावली होती. त्यावेळी सुनेने सिनेमातल्या कामाचं भरभरून कौतुक केलं होतं. निर्मिती यांच्याबद्दल काय म्हणाली होती पूर्वा, पहा.
पण ती माझी सासू नाहीच आहे, माझी मम्मा आहे. मी ज्या कन्व्हिक्शननी काम केलं त्याच्यामुळे लोकांना असं वाटणारच नाही की it is impossible. But तिला काही नाही, म्हणजे एक ड्रॉप पण not tasted yet.
सासू आणि सून या घट्ट मैत्रिणी असू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे या दोघी आहेत. तुम्हाला Nirmiti Sawant यांचा त्यांच्या सुनेसोबतचा बॉन्ड कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.